नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya News. Mohanlal आणि पृथ्वी सुकुमारन दिग्दर्शित एम्पुरन चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर राजकीय वाद उफाळलाय. दोन हजार दोन गुजरात दंगली आणि केंद्रीय तपास यंत्रणांच्या गैरवापराच्या संदर्भामुळे संघ परिवाराने याला हिंदू विरोधी चित्रपट ठरवलाय, तर काँग्रेस आणि डाव्या पक्षांनी चित्रपटाचे समर्थन केलंय. काँग्रेस नेत्यांनी के जी एफ आणि पुष्पाप्रमाणे हा केरळच्या अस्मितेचं प्रतीक असल्याचं सांगितलंय. दुसरीकडे काही हिंदुत्ववादी संघटनांनी हा हिंदू विरोधी प्रचार करणारा चित्रपट आहे असल्याचा आरोपही केलाय. सोशल मीडियावरही वाद पेटला असून Mohanlal आणि दिग्दर्शक पृथ्वीराज यांच्यावर विविध स्तरांतून प्रतिक्रिया उमटताय. विशेषतः the Kerala story आणि the Kashmir files चे समर्थन करणारे आज एम्पुरणवर टीका करताय असा आरोप काँग्रेसने केलाय. केरळ काँग्रेसने सोशल मीडियावर याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विजय म्हटलंय, तर हिंदू संघटनांनी चित्रपटाला तर हिंदू संघटनांनी चित्रपटाला हिंदू विरोधी अजेंडा रेटणारा ठरवलाय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.